दुसऱ्याला काम सांगितलं नाही. म्हणजे कोणचं भक्ताचा भक्त आता का कसं भाविक म्हणजे कोण? भाविक म्हणजे भक्त, भक्त म्हणजे कोण? संत, संत म्हणजे कोण? हरिदास, हरिदास म्हणजे कोण? वैष्णव. म्हणजे त्यांचा तर सगळ्यांचा एक नाव संत, साधू, असं ते त्याच्यामधलाच एक नाव असणार भाविक. मग भाविकाचं काम भगवंताला स्वतः ओन केलेलं आहे, दुसऱ्याला सांगायला आहे. मग त्या स्वतः काम करून आपला पहिल्या दोन चरणाचा अर्थ सरळ सरळ झाला. म्हणजे थोडक्यात किंवा उत्तिष्ठती फळे काय बिल्लानीचे आवड तयाची नारायणा, हे एवढं झालं आणि सुरुवातीचं एक झालं. आता तिसऱ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात की बाबा काय देवा घरी न मिळायचे अन्न. आता याचा अर्थ कसा होतो की देवाच्या घरी का अन्न मिळत नाही का? काय देवा घरी न मिळायचे अन्न? मग काय भाजी पान द्रौपदीची, देवाच्या घरी अन्न कसं नसल? कारण देव कोण आहे? चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाली मुकुटा सकळ म्हणे धन्य तोची विठोबा. कारण विटेवरी ज्याची पावले समान तोची एक दान शूरदाता. म्हणजे शूर तोच आहे, दानशूर तोच आहे. मग त्याच्या घरी कस का अन्न नसेल? कारण त्या देव असणारा कर्माच्या बंधनामध्ये आहे. कारण कर्माच्या बंधनामध्ये कशामुळं? कारण देशी तेव्हा घेसी. म्हणजे ज्या वेळेस आपण जर देवाला एक कणभर दिलं तर तो त्या ठिकाणी मनभर देतो. कारण द्रौपदीचा त्या ठिकाणी भाजीपान खाण्यासाठी का काय देवा घरी? मग देवाच्या घरी अन्न नव्हतं का? हा, देवाच्या घरी अन्न होत, पण काय झालं होतं की पांडवांना त्या ठिकाणी वनवास होता आणि त्या वनवासामध्ये काय केलं तो कौरवाने कपटानं त्या ठिकाणी दुर्वास ऋषीला पाठवलं होतं. कुठं? ज्या ठिकाणी राहतात कोण पांडव, अरण्यामध्ये राहत होते. मग अरण्यामध्ये राहत असताना त्यांना अन्न कुठून मिळत होतं की सूर्याने एक थाळी दिलेली होती. त्या थाळीमध्ये जितकं त्याने दिव दिवसभर म्हणजे सकाळी दिवस निघाल्यापासून संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत अन्न जितकं मागल तितकं, नुकती म्हणलं की नुकती, भात म्हणलं की भात, जलबी म्हणलं की जलबी, म्हणजे जे पदार्थ त्या ठिकाणी त्यांनी मागितला की त्या पदार्थ उपलब्ध व्हायचा. अशी थाळी दिली होती सूर्यानं. कुणाला? पांडवांनी, पाच पांडवांनी. मग त्याच्यावर त्यांचा त्या ठिकाणी रोजचा दिनकर्म चालायचा. मग दुर्योधनानं काय केलं, या ऋषींना पाठवलं. आता ऋषी त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी, दुर्वास ऋषी आणि असे ऋषी त्या ठिकाणी म्हणजे पूर्वीच्या काळात होऊन गेले.
पण सगळ्यात असणारे डेंजर म्हणजे त्यांचा शापच त्या ठिकाणी लागायचा. दुर्वास ऋषीने एकदा जर शाप दिला की त्या ठिकाणी त्या माणसाला शाप लागायचा. मग असं त्या ठिकाणी दुर्वास ऋषीला दुर्योधनानं पाठवलं, शकुनी आणि दुर्योधनानं काय की पांडवाच्या घरी संध्याकाळी जायचं. संध्याकाळी कुठलं अन्न देणार आहेत, दिवसा संपलं. मग संध्याकाळी त्या ठिकाणी पांडवाच्या घरी ऋषी गेले आणि ऋषी त्या विच त्यांनी भोजन मागितलं. भोजन मागितल्यावर मग आता त्यांच्या घरामध्ये एक अन्न तर नव्हतं. मग अन्न नव्हतं, मग अन्न आता जेवायचं कसं? अन्न त्यांना माघारी लावलं तर त्या ठिकाणी ऋषीचा अपमान होतो आणि शाप लागतो. मग शाप लागतो त्याच्यामुळे आता करायचं काय? त्यांचे समजा धर्मराजाला त्यानं काय केलं, भीमाला विचारलं, अर्जुनाला विचारलं, नकुल सहदेव, द्रौपदी, सगळ्यांची सल्ला झाली. मग घरात आता एक कन्न आहे, मग करायचं काय? मग त्या द्रौपदीनं त्या ठिकाणी कृष्णाचा धावा केला. मग म्हणले देवा तू काय कर म्हणले, आ ये म्हणले कुठं, कारण त्यांची त्या ठिकाणी भाविक होते, ती सात्विक होते. त्यांनी जर म्हणलं ये या क्षणाला त्या ठिकाणी ये म्हणलं, या क्षणाला तो परमात्मा हजर राहत होता. देवा ये म्हणलं की खाली. आता भीमानं नुसता आकाशात गदा फेकला होता जेवण करा ये म्हणून, तर ती गदावरून असा वरून खाली पडेपर्यंत देव त्या ठिकाणी आला होता. मग त्याच पद्धतीनं त्या अरण्यामध्ये पण द्रौपदीनं हाक मारली की लगेच त्या ठिकाणी देव आला. देव आला की लगेच म्हणला, देवाला तर माहित कसं, त्याला कसं आहे, त्यानं विश्वास निर्माण केला, त्यानं त्याला माहित आहे यांची काय परिस्थिती चालू आहे, यांच्या इथं काय असे ऋषी आलेले आहेत. मग ऋषी आलेले आहेत म्हणल्यावर मग आता यांनी काय अडचण काय, आता यांनी जेवायचं म्हणल्यावर ती अडचण तर देवाला माहित आहे. मग हे आले आल्याच म्हणलं कशाला बोलवलं, मला मरणाची भूक लागली म्हणलं, सकाळपासून जेवायला मला कण खायला नाही, आले आल्याच. मग आता या द्रौपदीला म्हणली बा मी बोलवलं कशासाठी, आता बोला काय सांगायचं तर काय, म्हणले आता ह्याला कशाला बोलवलं, ही तर आले म्हणले उपाशी. पण तसं नाही म्हणले, देवानं त्या ठिकाणी ते आता ती थाळी होती, मग त्या थाळीलाच एक पान चिटकलेलं होतं भाजीचं. मग मग बघ म्हणले काय तर असल. मग बघितलं तर ते द्रौपदीनं काय केलं म्हणले, काय सध्या नाही म्हणले एवढा कणभर आहे म्हणली भाजी, तेवढा दे म्हणलं. तेवढा एक कण खाल्ला आणि पाणी पिलं आणि तृप्ती त्या ठिकाणी ढेकर दिली. माग म्हणलं काय पाहिजे तुला, काय पाहिजे माग म्हणले. मग म्हणले हे ऋषी आले म्हणले पाचशे शिष्य घेऊन, दुर्वास ऋषी पाचशे शिष्य घेऊन गेले होते त्यांच्याकडे. कशाला आले तर जेवण करण्यासाठी. मग जेवण करायचं तर कसं, मग म्हणले त्यांनी काय कर म्हणले आंघोळ करून यायला लाव म्हणले नदीवर. आंघोळीला गेले परत त्या ठिकाणी ऋषी येईपर्यंत ह्याने लगेच स्वयंपाक करून तुला की मला बोलवलं, लगेच जेवण करून त्यांचं त्या ठिकाणी मिटवून टाकतो. मग त्या असणाऱ्या पाचशे माणसाचा त्या ठिकाणी स्वयंपाक तयार केला कुणी? देवानं. मग उत्तिष्ठती काय देवा घरी न मिळायचे अन्न, देवाच्या घरी अन्न नव्हतं का होतं? कारण काय तर घेतल्याशिवाय तो देव देत नाही. कारण आता त्या मग त्यांना त्या ऋषीनी भोजन त्या ठिकाणी दिलं आणि ऋषी त्या ठिकाणी गेले. आता समजा लांब होत बसायचं म्हणलं तर भरपूर त्या ठिकाणी टाइम जातो. आपलं वारीतलं कीर्तन असतंय, वाटचालीतलं थोडं थोडं आपलं सांगून विषय मोकळा. आता काय झालं होतं, भगवान श्रीकृष्णानं युद्ध चालू असताना मग कृष्णाचं शस्त्र कोणचं आहे? कृष्ण सुदर्शन चक्र. मग सुदर्शन चक्र त्या ठिकाणी काय झालं, युद्धामध्ये त्या ठिकाणी थोडं बोटाला घासलं होतं, म्हणजे लागलं होतं, दुःख झालं. मग दुःख झाल्यावर त्या ठिकाणी त्यानं काय केलं होतं, सुभद्रेनं त्या ठिकाणी म्हणले कुठं कपडा हुडकायचा, इकडं तिकडं पळापळी करायची बहीण होती. मग ह्या द्रौपदीनं काय केलं, आपल्या अंगावरला शालू असणारा नवा फल्ला आणि करंगोळीला बांधला. मग ती एक चिंदी दिली, करंगोळीला बांधली, त्याची पूर्णता कधी केली? वस्त्रहरण त्या ठिकाणी आपलं कौरवाने करत असताना वस्त्र हरण केल्यानंतर त्याने हाक मारली देवाला. मग सगळी त्या ठिकाणी वस्त्र पुरवली कुणी? देवानं. कशामुळं? एक त्या बोटभर चिंदीसाठी, एक बोटभर. म्हणून महाराज काय म्हणतात की बाबा काय देवा घरी नियमिळेचे अन्न, काय भाजीपान द्रौपदीची, याचा एक अर्थ झाला. मग अर्जुनाची त्या ठिकाणी घोडे अनंतानं धुले. कोणी? अर्जुनाची घोडे धुतले अनंते, संकटे बहु सोसविले. कारण घोडे केव्हा धुतले? कुण्या टायमाला? कौरवाचा आणि पांडवाचं युद्ध ठरलं तेव्हा श्रीकृष्ण त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी. मग श्रीकृष्ण सारथी झाल्यानंतर समजा समोरून जितके त्या ठिकाणी आघात मध्ये त्या शस्त्र येत होते, अस्त्र येत होते, तेवढ्याच त्या ठिकाणी रक्षण कुणी केलं? कृष्णानं. सुरुवातीला समजा मागडल्यावर त्या ठिकाणी वार होतो का समोरच्यावर? समोरच्यावर. मग समोरच्यावर कितीतरी त्या ठिकाणी अस्त्र शस्त्र पडले, परंतु त्याच्यातून रक्षण केलं कुणाचं? अर्जुनाचं. अर्जुनाचे आणि सारथी म्हणल्यानंतर त्या ठिकाणी रोज एकदा गोडी धुवून आणायची आणि रथाला झोपायची. गोडी किती होती? चार गोडी होती रथाला. आता बाकीच्या रथाला दोन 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 गोडी राहायची, यांच्या रथाला चार होती. चार गोडी धुवायची आणि आणायची रोज त्या ठिकाणी कृष्णानं. आणि रोजचं त्या ठिकाणी उदरनिर्वाह चालायचा. अर्जुनाचे घोडे धुतले अनंते, संकटे बहुत सोसविले. कारण मागेही तोच आहे आणि पुढेही तोच आहे. बरं, मला म्हणायचं काय कोणाचं? हा? सगळे मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. मग मागे उभा राहून कुणाचं रक्षण केलं? द्रौपदीचं. पुढे उभा राहून रक्षण कुणाचं केलं? अर्जुनाचं. पुढे कृष्णानं. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराय. हा, म्हणून महाराज काय म्हणतात गो, अर्जुनाचे घोडे धुतले अनंता, संकटे बहुत सोसविले. उत्तिष्ठते पळे खाय भिल्लिणीची आवडतयाची नारायणा. तुका म्हणे आयशे आवडते लढीवाळे, तुका म्हणे आयशे आवडते लढीवाळे, जाणवेचे काळे तोंड देवा. मग तुकाराम महाराज काय म्हणतात की बाबा तुझं मला त्या ठिकाणी देवा काय होते, लढीवाळपणानं त्या ठिकाणी असं गुणगान ऐका वाटते. तुका म्हणे आयशे आवडते लढीवाळे, मग मला त्याचा त्या ठिकाणी गुणगान लढीवाळपणानं मी एक लहान आहे, लढीवाळ बघताय आणि मला तुझं त्या ठिकाणी वर्णन ऐकण्याची अपेक्षा होते किंवा इच्छा होते, असं महाराज म्हणतात. मग भाविकाचे काम देवा अंगी करी, काडी धर्माघरी उत्तिष्ठते. काय देवा घरी न मिळेचे अन्न, खाय भाजी पण द्रौपदीचे. किंवा अर्जुनाचे गोडे धुतले आनंदे, संकटे बहु सोसविले. म्हणजे ज्या टायमाला भक्तावर संकट पडतंय आणि भक्त त्या ठिकाणी अडचणीमध्ये असतो, अशा वेळेला तो परमात्मा सहकार्य करतो. कारण भक्ताचे प्रकार अनेक आहेत, भक्ताचे प्रकार अनेक आहेत, पण आपल्याला सांगण्यासाठी वेळ नाही. कारण आता समजा दहा वाजत आले, मग आपलं वारीतलं कीर्तन बाबा दहाला संपावं कमीत कमी. लोक दिवसभर त्या ठिकाणी माणसं तर उन्हाचा त्रास होऊन गेलेले असतात. मग कीर्तन सांगताना त्या ठिकाणी काय कुणाला थोडं जास्त सांगा वाटतंय, पण ऐकणाऱ्याची त्या ठिकाणी बुद्धी किंवा वृत्ती नसती, म्हणजे परिस्थिती वयवृद्ध काय माणसं आहे ती सगळे त्या ठिकाणी शरीर साथ देत नाही. मग त्यामुळं भाविकाचे काम देवांगी करी, काळी धर्मागरी उत्तिष्ठते, उत्तिष्ठते पळे काय भिल्लिणीची, आवडतयाचे नारायणा. काय देवा घरी न मिळची अन्न, काही भाजी पान द्रौपदीचे. अर्जुनाचे घोडे धुतले अनंता, संकट बहुत सोसले. मग त्या अनंतानं अर्जुनाची घोडे धुतले. मग आपण त्या ठिकाणी भक्ती केल्यानंतर तो परमात्मा पावणारच आहे निश्चित. प्रत्येकाला त्या ठिकाणी कधी ना कधी त्या ठिकाणी भेट देणारच आहे. कारण या भक्ताचं त्या ठिकाणी इच्छा पुरवल्यानंतर आपण त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी भक्ती केल्यानंतर का प्रसन्न होणार नाही, का दर्शन देणार नाही?
मग त्यांचं त्या ठिकाणी आपल्या सामान्य माणसाचं त्या ठिकाणी लढीवाळपणानं पूर्वी तो म्हणतात की तुकाराम म्हणतात की तुका म्हणे अशी आवडते लढीवाळे, जाणवेचे काळे तोंड देवा, उत्तिष्ठती पळे खाये बिल्लनेची आवड तयाची नारायण, निन्नते पुरते धर्म कीर्तन सिद्धी नेले ते पायिक पण, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मे तुका म्हणे. झालेली सेवा सद्गुरुनाथाच्या चरणावर अर्पण करून श्री संत एकनाथ महाराज पायी दिंडीतील सहाव्या दिवसाची सेवा माझ्या एक साधारण पामर जीवाकडून झालेली आहे. व ज्याला कुणाला समजा व्यवस्थित वाटलं असेल त्यांनी एक मानावं, आणि समजा का चुकीचं वाटलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष. मग सांगा तुका म्हणे अशी आवडती लढीवाळी
तुका म्हणे ऐसी आवडते, तुका
तिथं देऊ का?
इथं यायला सांगा की.
म्हणे ऐसी आवडते लढेवा.
इथं यायला सांगा ना.
तुका म्हणे ऐसे आवडते लढेवा.
ही उचला आणि महाराज, ही उचला आणि इथं ठेवा.
तुका म्हणे ऐसे आवडते लढेवाळे, तुका म्हणे ऐसे आवडते लढेवाळे. जाणीवेचे तो काळे तोंड देवा, जाणीवेचे काळे तोंड देवा, जाणीवेचे काळे तोंड देवा, जाणीवेचे काळे तोंड देवा, होते ताची फळे खाय बेलाने, होते ताची फळे खाय बेलाने, होते ताची फळे खाय बेलाने.
आवडतयाचे नारायण, आवडतयाचे नारायण, आवडतयाचे नारायण, आवडतयाचे नारायण, होते त्याची फळे खाय बेलाने, होते त्याची फळे खाय बेलाने, होते त्याची फळे खाय बेलाने.